parbhani तालुक्यातील सोन्ना गावात भगरीतून पाचशे जणांना विषबाधा झाली. ही घटना मंगळवारी सायंकाळी साडेसात वाजताच्या सुमारास घडली. गावात सुरू असलेल्या सप्ताहात एकादशीनिमित्त प्रसादात भगर आणि आमटी देण्यात आली होती. विषबाधा झालेल्या दोनशे एकोणतीस रुग्णांवर जिल्हा सामान्य रुग्णालयात तर उर्वरित रुग्णांवर खासगी रुग्णालय, गावातील मंदिर सभागृहात उपचार सुरू आहेत. मंगळवारी एकादशी असल्याने ग्रामस्थांनी दुकानातून भगर विकत घेतली होती. या भगरीतून विषबाधा होऊन उलट्या होण्यास सुरुवात झाली. विषबाधेची माहिती कळताच जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी तातडीने आरोग्य विभागाला सूचना दिल्या. आरोग्य विभागाचे पथक सोन्ना गावात पाठवले. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गीते, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश लखमवार यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात धाव घेतली. प्रशासन आणि आरोग्य विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गावाला भेट दिली. दरम्यान आरोग्य विभागाचे पथक गावात ठाण मांडून आहे.
मधील साधारण इथून एक आठ दहा किलोमीटर अंतरावरचं सोन्ना गाव जे आहे त्या ठिकाणी जो एक सार्वजनिक कार्यक्रम होता, मला वाटतं सप्ताहाचा कार्यक्रम होता, त्यामध्ये तेथील नागरिकांनी विशेष करून महिला आणि लहान मुलांनी भंडाऱ्याचा कार्यक्रम झाल्यानंतर भगर आणि आमटीचं सेवन केलं होतं. त्यामध्ये काही लोकांना उलट्या झाल्या, चक्कर आली असे रिपोर्ट झाल्याबरोबर त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलेलं आहे. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये साधारण सध्या दोनशे पेशंट ॲडमिट आहेत. यामध्ये सुमारे चाळीस पन्नास लहान बालकं आहेत आणि एक एकशे चाळीस ते एकशे पन्नास मोठ्या वयस्कर महिला आणि पुरुष आहेत. यामध्ये पुरुषांची संख्या जास्त आहे. ही घटना समजल्यानंतर तात्काळ आपल्या सिव्हिल हॉस्पिटल, त्याबरोबर डी एच ओ, जिल्हा परिषदची यंत्रणा, त्याचप्रमाणे पोलीस विभाग, महसूल विभाग यांनी तात्काळ हालचाल करून या सर्वांना या ठिकाणी ॲडमिट केलेलं आहे. सध्या आम्ही एस पी साहेबांनी आम्ही पूर्ण राऊंड घेतला. पेशंट सेटल आहेत, सर्वांना I V लावलेला आहे, औषधाचा पुरेसा स्टॉक आहे. त्याचबरोबर सोन्ना गावामध्ये डी एच ओ यांची टीम, सात डॉक्टर त्या ठिकाणी तैनात केलेले आहेत. त्या ठिकाणी काही पेशंटला इमिजिएट ट्रीटमेंट दिलेली आहे. त्यापैकी कोणीही क्रिटिकल झाल्यास त्याला इमिजिएट रेफर करून या ठिकाणी कॅज्युअल्टीमध्ये आणणार आहोत. सद्यस्थितीत सिच्युएशन सर्व अंडर कंट्रोल आहे, कुठलाही अडचण नाही आहे, औषधं पुरेसे आहे. सर्व डॉक्टर्स, त्यांचे स्टाफ, सर्व ग्राउंड लेवलचा स्टाफ, पोलीस बंदोबस्त पुरेशा प्रमाणात आहेत. सद्यस्थितीत अडचण नाही आहे. परिस्थितीवर आम्ही लक्ष ठेवून आहोत. स्वतः एस पी साहेब आणि डॉक्टर मॅडम, सर्व त्यांची टीम, डी एच ओ या ठिकाणी उपस्थित आहे.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.